49, 49, 49, 49, 49.5,
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पांढऱ्या कांद्याचा जो बाजारभाव आहे आपण ते बघणार आहे आणि हल्ली पांढऱ्या कांद्याला चांगलीच मागणी आहे आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याचा जो कांदा मार्केट आहे तिथे पांढऱ्या कांद्याचा पण लिलाव केला जातो आणि जास्तीत जास्त पांढऱ्या कांद्याचा जो लिलाव आहे आणि आवक पण आता दिवसेंदिवस पांढऱ्या कांद्याची वाढलेली आहे आणि आज जी आवक आहे ती 10 गाड्याची आवक आहे आणि या आवकमुळे आपल्या बाजारपेठेवर काय परिणाम आहे ते आपण जाणून घेणार आहे आणि ते पण लाईव्ह व्हिडिओमध्ये. आणि हा जो व्हिडिओ आहे आपल्या सोलापूर जिल्ह्यातील माशाळकर दुकान आडत यांचा आहे आणि त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर पण दिलेला आहे, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
40, 45, 46, 46.5, साडे 47, 47.5, 48, 48.5, 49, 49, 49, 49, 49.5. हे मांडले बरोबर. ಒಂದ್ ಪಾಕೆಟ್ ಬಡಲ್ಲ 5000. 41.5, 41.5, 42, 42, 42, 43.5, 43, 43, 43, 43, 43, 43, 43, 44, 44, 44, 44, 44 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जी पांढऱ्या कांद्याची आवक आहे ती 10 गाड्याची आवक आहे आणि मार्केटमध्ये नवीन पांढरा कांदाच येतोय आणि सुपर गोळा कांदा जो होता आज 6000 ते 6200 रुपयेपर्यंत होता आणि मीडियम पांढरा कांदा 4800 ते 5600 होता आणि गोटी पांढरा कांदा 3900 ते 4500 रुपयेपर्यंत आज बाजारभाव होते. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी असेच व्हिडिओ आणणार आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, हा आपण माशाळकर आडत दुकान सोलापूर यांच्याकडे आपण पांढरा कांदा निलावला देतो आणि तुम्हाला पण द्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्यांच्याकडे रोखपट्टी वगैरे असतो. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.